S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
श्रीकृष्ण जयंतीचा उत्सव सर्वत्र जल्लोषात साजरा करण्याच्या बंदीनंतर दुसऱ्या दिवशी दहीकाला अर्थात दहीहंडी उत्सव साजरा करण्याची पद्धत असते. त्यात युवा वर्ग गोपाळा म्हणजे गोविंदा बनून ठिकठिकाणी थर रचून दहीहंडी फोडण्याचा आनंद लुटतात. यामुळे नागरिकांची गर्दी होते. ती गर्दी होऊ नये म्हणून सिन्नर तहसीलच्या वतीने बुधवार दिनांक बारा ऑगस्ट रोजीचा दहीहंडी उत्सव कोणीही साजरा करू नये असे आवाहन तहसीलदार राहुल कोताडे यांनी केले.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज भगवंत श्रीकृष्णांचा जन्मदिन, जे आपण कृष्णाष्टमी म्हणून साजरा केला जातो. या कृष्णाष्टमी निमित्त मी सिन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव सिन्नर शहर आणि तालुक्यात खूपच झपाट्याने वाढत आहे. प्रशासनामार्फत आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहे, परंतु वारंवार जे आवाहन केलं जातं की जोपर्यंत कोरोनाविरुद्धची लढाई ही जनतेतून सुरू होणार नाही, हा एक जन जनलढा जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत या विषाणूचा प्रभाव आपण कमी करू शकणार नाही. तरी उद्या दहीहंडीनिमित्त कोणताही उत्सव शहरात आणि तालुक्यात साजरा केला जाणार नाही. दहीहंडीचा कार्यक्रम कुठेही होणार नाही. सर्व नागरिकांनी आपली श्रद्धा, आपली जी भावना आहे, आपली जी भक्ती आहे, ती आपल्या घरात भगवंताचं नामस्मरण करून भगवंताच्या चरणी आपली श्रद्धा व्हायची आहे. बाहेर कोणी गर्दी करायची नाही आहे. तरी प्रशासनाच्या या आव्हानाला आपण सर्वांनी साथ द्यावी, तरच आपण कोरोनाशी यशस्वीपणे मुकाबला करू शकू. धन्यवाद.